आपण दोघं जांभळं खायला जाऊ. ते दोन मित्र एका जंगलामध्ये जांभळं खाण्यासाठी गेले आणि जांभळं खाण्यासाठी जंगलात गेल्यानंतर जांभळाचं झाड हे उंच होतं. एका मित्राला झाडावर चढता येत होतं, एका मित्राला झाडावर चढता येत नव्हतं. मग जो झाडावर चढणारा जो मित्र होता तो झाडावर चढला आणि चांगली चांगली तो जांभळं खाऊ लागला. पण ह्याला झाडावर चढता येत नव्हतं. तसं तर सगळ्या सगळ्या गोष्टी आपल्याला आल्या पाहिजे, पोहता आलं पाहिजे, झाडावर चढता आलं पाहिजे, सायकल चालवता आली पाहिजे, क्रिकेट खेळता आलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आल्या पाहिजे. मग त्या एका मित्राला जांभळाच्या झाडावर चढता येत होतं, एका मित्राला जांभळाच्या झाडावर चढता येत नव्हतं. मग वर गेलेला मित्र काय करायचा? चांगली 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 जांभळं तो खायचा आणि हा खाल्ला, म्हणायचा, "अरे मलाही टाक की, मलाही टाक की." "थांब, टाकतो" म्हणायचा. मग कुठले तरी दोन चार जांभळं फेकून ह्याला टाकायचा खाली, मग ह्यानं खायचा. तितक्यामध्ये काय झालं बघा, खरे मित्र कसे असतात बघा इथं.